जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. तर आली माझ्या भाऊ आणि बहिणींनो तुमच्या मनाप्रमाणे भरती. तर ज्या भरतीची माझ्या बहिणी, ज्या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणी आहेत, मला सारखा मेसेज करत होते, तर ती भरती आलेली आहे. तर ज्या भावांचं 10वी पास असतील, ज्या बहिणी 10वी पास असतील, तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कारण की ही जी भरती सांगतोय, ह्या भरतीला कुठलीही एक्झाम होणार नाही आणि कुठलीही मुलाखत होणार नाहीये. तर तुमची निवड ही तुमच्या 10वीच्या मार्कांवर होणार आहे. तर अशी भरती आलेली आहे. तर व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण पहा. पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे आपल्या 10वी झालेल्या बहिणींपर्यंत, भावांपर्यंत. तर चला व्हिडिओ सुरू करतो. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide हे यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले जे ग्रामीण भागातले भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांना नवीन नवीन ज्या भरत्या निघतात, सरकारी, निमशासकीय किंवा शासकीय, महानगरपालिकेतल्या अशा सर्व भरतींच्या, नवीन नवीन भरतींच्या ज्या जाहिराती निघत असतात, त्या आपल्या भावा आणि बहिणींपर्यंत पोहोचवावी आणि त्यांनी त्या भरतीचा लाभ घ्यावा, आपला क्वालिफिकेशन, वयाचा फायदा करून घ्यावा, अभ्यास करून नोकरीला लागावं, हा एकमेव उद्दिष्ट असणार आहे. तर व्हिडिओ मोठा न करता पूर्ण बघा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला मार्गदर्शन देऊन आपल्याला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर भाऊ बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण तुमच्या आनंदाची गोष्ट आहे. तर ज्या भावाचं एक्झामाची त्यांना म्हणजे सवय राहत नाही किंवा कुठल्याही अभ्यासाला त्यांचं मन लागत नाही किंवा कुठल्याही अभ्यास करताना त्यांना त्या गोष्टीतलं नॉलेज राहत नाही पुरेपूर, पण मार्क वगैरे चांगलं राहतात, पण कामानिमित्त म्हणा, कुठल्या जॉबानिमित्त म्हणा, त्यांना कंपनीमध्ये जॉईनिंग करून घेता, इकडे तिकडे ऑफिसमध्ये जॉईनिंग करून घेता, त्यामुळे त्यांना वेळ भेटत नाही. ज्या बहिणींचं लग्न झालेलं आहे त्या आपल्या मुलांमागे म्हणा, आपल्या संसारिक जे दिनचर्या असते त्याच्यामुळे त्यांना वेळ भेटत नाही अभ्यास करण्यासाठी. तर अशा भावा आणि बहिणींसाठी खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर इन्फॉर्मेशन पूर्ण बघा. तर भारतीय डाक विभाग म्हणजे भारतीय पोस्ट भरती, म्हणजे पोस्ट खात्यामध्ये ही भरती निघलेली आहे. मेगा भरती असणार आहे, टोटल जागा असणार आहे या भरती. तर मित्रांनो, इंडियन पोस्ट यामध्ये मेगा भरती निघलेली आहे. तर टोटल ऑल इंडियामध्ये 21,413 जागांची मेगा भरती असणार आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे मित्रांनो, कारण की मेगा भरती निघलेली आहे. मागच्या वर्षी 2024ला निघलेली होती, त्याच्यात 3 का 4 मेरिट लिस्ट लागल्या होत्या. तर भरपूर भावा आणि बहिणींना त्याचा फायदा झाला. तर त्या भरतीमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर परत ह्या वर्षी 2025ला परत भरती निघलेली आहे. टोटल वॅकेन्सी आहेत 21,413. तर जास्तीत जास्त ज्यांचं 10वी झालेलं असतील, चांगले मार्क असतील, त्यांनी नक्की अप्लाय करा आणि ह्या सुवर्ण संधीचा फायदा करून घ्या. तर पदाचे नाव असणार आहे GDS branch post master म्हणजे BPM.
आणि दुसरा असणार आहे GDS म्हणजे असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, ABPM असं म्हणतात. आणि तिसरं आहे डाकसेवक म्हणजे पोस्टमन. अशा पदांवर ही भरती होणार आहे. तिघांना क्वालिफिकेशन फक्त 10वी लागणार आहे. तुम्ही ह्या तिघा पदांपैकी कुठल्याही पदाला अप्लाय करू शकता. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे तुमचं फक्त 10वी शिक्षण झालेलं हवं, म्हणजे तुम्ही फक्त 10वी ही पास झालेली हवी आणि तुम्हाला चांगले मार्क पाहिजे मित्रांनो. कारण की ही जी भरती आहे मित्रांनो, ही भरतीला कुठलाही पेपर नाही आणि कुठलंही मुलाखत नसणार आहे. तर निवड ही आपले 10वीचे जे मार्क असतात आणि जो आपल्याला क्लास भेटलेला असतो त्या क्लासनुसार A, B, C असे 2-4 प्रकारचे क्लास असतात, त्यानुसार तुमची निवड होत असते. तर शैक्षणिक पात्रता लागणार आहे 10वी पास. वय पाहिजे यासाठी 18 ते 40, SC STला 5 वर्ष आणि OBCला 3 वर्ष अशी प्लस यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर वयचा क्रायटेरिया भरपूर आहे. तर ज्या पण बहिणींचं लग्न झालेलं आहे ते त्यांच्या नवऱ्याच्या घरी आहेत, चांगलं शिक्षण झालं आहे, 10वी पास आहात आणि तुम्हाला 10वीमध्ये चांगलं मार्क होते आणि तुम्ही नोकरी शोधत आहात, तर यासारखी उत्तम संधी तुम्हाला मिळणार नाही. कारण की या भरतीला कुठलीही एक्झाम नाही आणि कुठलाही पेपर होणार नाही. फक्त तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि आपले जे मार्क वगैरे आहेत त्यानुसार लिस्ट लागणार आहे. तर तुमचं नाव आलं समजून घ्या तुमचं काम झालं. तर फी लागणार आहे जनरल, OBC आणि EWS यांना 100 रुपये, SC, ST, PWD आणि महिला यांना फी नसणार आहे. तर भरपूर भाऊ बहिणी याच्यामध्ये फायदा घ्या. फक्त लेडीज लोकांसाठी फी नसणार आहे, 1 रुपये सुद्धा तुम्हाला फक्त अर्ज करताना फक्त तिथे 40-50 रुपये जे अर्जाची फी आहे भरण्याची तेवढीच लागणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला 1 रुपये खर्च करण्याची गरज नाही. तुमचं डॉक्युमेंट सबमिट होतील, तुम्हाला लेटर येईल, नंतर त्या जाहिराती प्रसिद्ध करतात, जे मेरिट राहतं त्या प्रसिद्ध करतात आणि त्या जाहिरातीमध्ये त्या मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव आहे का ते फक्त चेक करावं लागतं. तर 3-4 मेरिट लागतात वर्षातून, 6 महिन्यातून, 3 महिन्यातून एकदा मेरिट लागते. त्या मेरिटमध्ये आपण आपलं नाव सर्च करायचं आहे आणि नाव कधी तुमचं आलं त्या भरतीला तर समजून जायचं की मी पोस्टमन झाले, मी पोस्टमन झालो. स्टार्टिंग पगार असणार आहे 30,000, मिनिमम 29,000च्या वर तुम्हाला स्टार्टिंग पगार असणार आहे. तर या सुवर्ण संधीचा फायदा सोडू नका, सुवर्ण संधीचं सोनं करून घ्या. कारण की काही काही बहिणी आहेत, काही काही भाऊ आहेत, त्यांचं लग्न झालेले आहेत, पण 10वीला त्यांना चांगले मार्क होते, चांगल्या टक्क्यांनी ते उत्तीर्ण झालेले होते, पण काही कारणास्तव त्यांचा अभ्यास झाला नाही आणि त्यांनी स्पर्धा परीक्षा दिल्या नाही. काही कारणास्तव त्यांच्या घराची परिस्थिती नसताना त्यांना आपल्या शिक्षणाचा फायदा घेता आला नाही. तर ही संधी सोडू नका मित्रांनो, कारण की 18 ते 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. तर 40 वर्षाच्या आत जे पण भावांचं वय बसत असेल, बहिणींचं वय बसत असेल, तर या सुवर्ण संधीचा फायदा करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 3 मार्च 2025, म्हणजे मोजून आपल्याकडे एक महिना बाकी आहे, म्हणजे 15-20 दिवस. आज 15-16 तारीख आहे. तर आपल्या जास्तीत जास्त जे गरजू भाऊ असतील, ज्यांना दहावीला चांगले मार्क असतील, जे तुमचे क्लासमेट असतील आणि तुमच्या क्लासमध्ये जे टॉपर जे मुलं किंवा मुलगी असेल, जे क्लासमेट असतील, म्हणजे तुम्ही दहावीला तुमची जी बॅच होती त्यांच्या, तर त्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि ज्या पण बहिणीला किंवा भावाचा टॉपर आलेला होता आपल्या बॅचमध्ये, तर त्यांना हा अप्लाय नक्की करायला लावा, कारण की तुमच्या एका शेअरमुळे कोणाला तरी नोकरी लागू शकते, एखाद्या बहिणीला जॉब लागू शकतो, तो पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा. स्टार्टिंग पगार असणार आहे 30,000. आणि हे जे जागा आहेत हे आपल्या ग्रामीण भागातल्या कुठल्याही गावात तुम्ही अप्लाय केला तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठलंही एक गाव देण्यात येईल, आपल्या तालुक्यातलं म्हणा किंवा आपल्या तालुक्यातल्या दुसऱ्या तालुक्यात म्हणा. तर चांगली सुवर्ण संधी मित्रांनो, सोडू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन माहिती हवी असेल तर एक कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी असेच नवीन नवीन भरतींचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत असतो, जेणेकरून आपल्या भावांना आणि बहिणींना त्याचा फायदा हो. तर आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.